हॅलो दोस्त, आज आपण बनवणार आहोत अंडा करी. त्यासाठी अंडे थोडे आपण तेलात परतून घेऊया. तर पाहू शकता आपल्या अंड्यांना गोल्डन कलर कलर आलेला आहे. आता आपण हे अंडे प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो कांदा पेस्ट ॲड करून घेऊया. हे सर्व असे एकजीव करून घेऊया आपण. मित्रांनो पाहू शकता ग्रेव्हीने आपले पाणी सोडलेलं आहे, पाणी सगळं गेलेलं आहे ग्रेव्हीमधले आपलं. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर कांदा लसूण घालूया, मिरची टाकू थोडी, थोडी हळद घालूया. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. बघू शकता आपला मसाला किती मस्त रेडी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण अंडे ॲड करून घेऊया. अंडे ॲड करून घेऊया याच्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, आपण अंडे मसाल्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. थोडा वेळ असे याला तेलामध्ये परतून घेऊया अंड्यांना. बघू शकता किती छान आपले एकजीव झालेले आहेत अंडे. त्यानंतर थोडे मीठ घालून घेऊया. आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून घेऊया. बस, मी एवढं थोडंच पाणी घातलेलं आहे, अर्धा ग्लास. तुम्ही तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये धने ॲड करूया. बघू शकता मित्रांनो, आपली अंडा करी रेडी रेडी आहे.